शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतलाय. कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द. अमेरिकेच्या कृषी विभागाने या निर्णयाचं स्वागत केलं आहे. हे तर गेल्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलंच आहे. पण भारतीय शेतकऱ्यांमध्ये या निर्णयामुळे मात्र तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सरकारचा हा निर्णय खरंच देशहिताचा आहे का, की अमेरिकेच्या दबावाखाली घेतलेला आहे? चला तर या निर्णयाचा सविस्तर अभ्यास करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. कापूस पिकाचा अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ न चुकता नक्की पहा. सुरुवात करूया आपल्या मूळ विषयाची. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रचंड स्पर्धा आणि अमेरिकेकडून लावण्यात आलेल्या उच्च शुल्कामुळे भारतीय कापड व वस्त्र उद्योग सध्या मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. अशा पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. कच्च्या कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क तीस सप्टेंबर पर्यंत रद्द करण्याची घोषणा अर्थ मंत्रालयाने केली आहे. यामुळे कापड उद्योगासह लाखो शेतकरी, कामगार आणि ग्राहकांनाही तात्पुरता दिलासा मिळणार आहे. युएसडीए म्हणजेच अमेरिकेचा कृषी विभाग. अमेरिकेचा कृषी विभाग म्हणतो या निर्णयामुळे अमेरिकेतून भारतात कापूस बुकिंग वाढेल, भारतीय टेक्सटाईल उद्योगाला उच्च गुणवत्तेचा व स्वस्त कापूस मिळेल आणि स्पर्धक देशांशी अर्थात बांगलादेश, व्हिएतनाम, इंडोनेशिया टक्कर देण्यास मदत होईल. पण दुसरीकडे जी टी आर I ने म्हटलंय की या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा हा फक्त अमेरिकेलाच होणार आहे, भारताला मात्र फारसा काही फायदा होणार नाही. यावर भारतीय शेतकऱ्यांचा संताप मात्र आता पाहायला मिळतोय. शेतकरी संघटना व विरोधकांचा आरोप पाहायला मिळतोय. सरकारने अमेरिकेच्या दबावाखाली निर्णय घेतलाय. आयात शुल्क रद्द झाल्याने अमेरिकन कापूस स्वस्त पडेल आणि भारतीय शेतकऱ्यांचा कापूस हा बाजारात दडपला जाईल. शेतकऱ्यांना नव्या हंगामातही चांगला दर मिळणार नाही. महाराष्ट्रासह काही राज्यांमध्ये शेतकरी आंदोलन देखील या वातावरणामुळे सुरू आहेत. आता यावर सरकारचं म्हणणं आहे की हा अल्पकालीन अर्थात शॉर्ट टर्म निर्णय आहे. वस्त्र उद्योगाला परदेशी बाजारात स्पर्धा करण्यासाठी स्वस्त कच्चा माल मिळावा म्हणून हा निर्णय घेतला गेलाय. भारतात प्रामुख्याने मध्यम व लहान किस्म कापूस होत असतो, पण आयात मुख्यतः लॉंग स्टेपल कापसाची म्हणजे अठ्ठावीस मिलीमीटर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर याचा थेट परिणाम फारसा होणार नाही. आता यावर अरविंद केजरीवाल यांनी आरोप केलाय. सरकारने शेतकऱ्यांशी विश्वासघात केला आहे. आयात शुल्कामुळे अमेरिकन कापूस महाग पडत होता आणि त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांना फायदा होत होता. आता शुल्क हटवल्याने अमेरिकन कापसाचा दबदबा हा वाढेल असं देखील ते म्हणाले. मित्रांनो, कापूस आयात शुल्क हटवण्याचा निर्णय सरकारने सार्वजनिक हितासाठी घेतल्याचं सांगितलं जात आहे. पण या निर्णयामुळे खरोखर शेतकऱ्यांना त्रास होणार नाही का, किंवा अमेरिकेला फायदा किंवा भारतीय शेतकऱ्यांना तोटा अशी स्थिती निर्माण होणार नाही का? की पुढील काही महिन्यात कापसाच्या बाजारभावावर या निर्णयाचा काय परिणाम होतो हे पाहणं देखील तुमच्या आमच्यासाठी तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
तुमच्या मते हा निर्णय योग्य आहे का की शेतकरी विरोधी आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.